हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग होऊन गेली. गुड मॉर्निंगलाच व्हिडिओ काढला असता, म्हणजे आता शिकतो का काय बनवायचं चालले तुम्ही म्हणसाल काय चालले हो का, कसे बनवलेत छान असे मस्तपैकी बनवलेत गुलाबजामुन खव्याचे. मस्त खवा खव्यात थोडासा मैदा टाकून चांगलं मळून गुलाबजाम केलेत. होय बाळ, बाळा चालले खारी संग खेळायचं, टोस्ट संग आजीने आणलेला आहे. शुभ्रा, अमोल जाधव. आणि इकडं हो का भगुल्यात ठेवलाय पाक करायला. छान असा पाक करायचा, मग ती गुलाबजाम त्यात टाकून मुरड मुरड ठेवायचे, म्हणजे संध्याकाळपर्यंत तयार होतात. दोन तीन तासात तर रेडी लगेचच. आणि शुभ्रा सगळं काम आमचं झाले, बारा अकरा वाजताच काम झालं. नंतर न प्यायचं पाणी आणलं, जेवण केलं आणि गुलाबजामच्या नादी लागलो. का तशी करते बाळा? हं? उठ उठ की उठा. जेवली का तू? जेवली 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 शुभ्रा आमची. आम्ही जेवलो. छान अशी मेथीची भाजी, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर आणि आता चालले गुलाबजाम. गुलाबजाम करून झालं की झालंच का मग परत चार वाजताच गुरांना खायला शेण झालवट, गुरांना पाणी, कपडे काढून आणायची, घरातलं आपलं आवरायचं. छान अशी पनीरची भाजी बनवायची आहे मस्तपैकी. होय पनीर भाजी, हम्म पनीरची भाजी बनवायची. आणि आजी आजोबा गेले का तुझं? आजोबा कॅबडी कॅडबरी आजोबा असं नाव पाडलंय वांगीच्या आजोबांचं, म्हणती कॅडबरी आजोबा. आणि आजोबा गेले. होय गेले ना काल, गेले आजोबा गेले काल वांगीला. तुला जायचं का मामाच्या गावाला? वांगीला जायचं का मामाच्या गावाला? हा का नाही ग? जा तिकडं बाहेर जाऊन खा जा आजीपाशी पळ. चला तर इकडं उकळतोय पाकाला, काय सारखं हलवायला लागतो का, आजीकडे जाऊन खा म्हणलं चालले तो. छान अशा आजीने बांगड्या आणल्यात घालायला, मस्त असे चिक्कू, केळी रानातली, कांदे. परत तिला दोन तीन टी शर्ट आणल्यात, पण टी शर्ट थोडे छोटे छोटेच होते ते, ते तसेच राहिले. आणि चिक्कू पण खूप छान आणले, ते मला आवडतात तसे. बांगड्या दाव ग. हो का बांगड्या घातल्यात हातात बाळाने संक्रांतीला. छान अशा टिकटॉकच्या क्लिप आणल्या आम्ही काल बारामतीला गेलतो. मस्त अशी आम्ही संक्रांतीची तयारी केली. होय केली का बाळ? छान अशी आजीला नेल पेंट, मला नेल पेंट, दोन मेहंदीचे कोन, मला एक टिकल्याच पॉकेट, परत शुभ्राला दोन टिकटॉकचे क्लिपा, सगळं आणलं आम्ही फिरायला. आजीने केली झोपायची तयारी. होय हा <laughs> झोपायची तयारी.
मग काय करू आता बसून?
<laughs> बसून काय करायचं म्हणून लवंडायचं. काल रेशमाताई आलत्या, होय रेशमाताई आलत्या, मम्मीन ती गेली नंतर ना त्या आलत्या.
हम्म.
त्यांनी येताना थोडी कोथिंबीर आणली होती ना, आधीची काय होती ती काय आणि ही काय हो का इकडे थोडी वाळाय टाकली चिरून, कारण की उद्या रविवार आहे, उद्या आम्ही बाजारला जाणार आहे, संक्रांतीचा बाजार, खेंगाट वगैरे करायला. काय काय लागतं व बोर अजून परत ना हम्म माहिती.
होय ग, तिला झाड कसं काय उपाट?
शुभ्रा आमची लय म्हणजे लय खोडपत्री आहे. कढीपत्त्याचं झाड लावलं होतं मी आणि तिनं उपटून टाकलं बघा. आता लावावं लागेल परत मला. कसं दारातच लिंबोनी आणि कढीपत्ता तिकडं लांब होता पण तिकडं खडूक असल्यामुळे येईनाच. मग मी काय केलं, ते आणून इथं दारात लावला. दारात म्हणजे इथलं इथं
हे बघ आता म्हणते अगं भया
तोडायला आणि हे करायला बरं झालं बघितलं तरी. आणि हो का कसं उपटून टाकलं. हो का, हाय का, हो का ओलच आहे, बरं झालं बघितलं. का ग शुभ्रा अशा खोड्या करती? हम्म फटके द्यायचं का फटकं तुला?
कुठं टाकलं ती टोस्ट?
हाय घरात ठेवलंय मी. तिथं लावलंय कढीपत्ता, इथं लावले लिंबुनी.
तिथं पांढरा हाणाय आले, लय खोड्या करायला लागली,
अशी मी एक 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 गोळा करून झाडं लावती सगळे आपल्याकडे हो दारात म्हणून, आणि ती एक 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 उपटून टाकते. बाई इकडे चल आता, इकडे आता नको जाऊ तिथं.
लय खोड्या कराय, लय शिकली खोड्या करायला. चल
आता मी घरात असतो तो पडती काय की अनेक.
चल चल चल, कुकू आला तिकडून.
नको इकडे ये, आजीकडे ये, चल इकडे आजीकडे.
चल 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 चल, आले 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 आले.
बॉल बॉल काढ खेळायला काढला होता जत्रेत आणलेला तिकडून, आणि फुटलाच माझ्याकडून, त्यातनं हवाच गेली सगळी.
चल चल चल.
मग आता ह्याला फुटलेल्या जागेवर काय लावता आलं तर चिकटपट्टी लावता आले तर होतो का तयार, असं काय कुणाला माहीत असेल ना तर सांगा कमेंट करून.
गावलं पाहिजे ना ती कुठं आहे ते.
लिकीज कुठं आहे ती गव्हण आहे पंक्चर, ती जर गवलं ना तर मग काढू ह्याची लिकीज. किंवा तुम्हाला काय माहीत असलं तरी आपणला माहिती की कुठं हवा गेली आहे.
ते
हम्म. आ
खुडील माझं नाव आणि वाटणी कसं जाव. झाड ठेवी नका, फुल ठेवी ना दारात.
<laughs> धपाक धपाक शुभ्रा खेती धपाक हक हक <laughs> तो काय दिसते ते हा.
अय्या.
तर असं द्या बाय सगळ्यांना, तुम्ही जण पण सगळेजण मस्त असे गुलाबजाम खायला या. Bye bye. अगं लांब गेला.